सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी ब्रेकिंग न्यूज घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव तर आपण बघणार आहोतच, पण त्याचबरोबर NCFच्या खरेदी संदर्भात सुद्धा ताजी बातमी. चला मित्रांनो, पूर्ण आढावा घेऊन नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा बातमी बघू, लगेच कांद्याचे बाजारभावसुद्धा बघू. कांदा खरेदी वाढीसाठी NCCFची धडपड, केंद्रावर प्रतिसाद मिळेना, खरेदी मर्यादेच्या अटी शर्ती काढल्या. मित्रांनो, केंद्र सरकारच्या ग्राहक आणि व्यवहार व्यवहार विभागाच्या भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत 2024-25साठी नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून 5 लाख टन रब्बी उन्हाळा कांद्याची खरेदी होत आहे. दोन्ही संस्थांना प्रत्येकी 2.5 लाख टनाचा लक्ष्यांक आहे. मात्र खरेदीत नसलेली स्पर्धा, पारदर्शकतेचा अभाव व बाजार समित्याच्या तुलनेत दरातील तफावत यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी खरेदी केंद्राकडे पाठ फिरवली आहे. परिणामी खरेदी लक्ष्यांकाच्या तुलनेत NCCFची 10% खरेदी पूर्ण झालेली नाही. त्यामुळे लक्ष्यांक पूर्ण करताना खरेदीचा टक्का वाढवण्यासाठी धडपड सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यासाठी शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या महासंघानं खरेदीची कमाल मर्यादा आहे. खरेदी वाढवा, अन्यथा केंद्र रद्द करण्याची धमकी. बाजार समितीमध्ये दर प्रति क्विंटल 2300 ते 2700 रुपये दरम्यान आहे, तर NCCFच्या केंद्रावर दर प्रति क्विंटल 2105 रुपये, त्यात सरासरी 400 रुपयाची तफावत असल्याने शेतकऱ्यांनी पाठ फिरवल्याची स्थिती आहे. एकीकडे 45 शेतकरी उत्पादक कंपन्याचे महासंघ हे NCCFच्या वतीने खरेदीसाठी उतरले आहेत. नाफेडच्या दुप्पट त्याची संख्या आहे, तर जवळपास 200 केंद्र कार्यान्वित आहे. मात्र खरेदीत प्रतिसाद असून नसल्यासारखा आहे. आता शेतकरी उत्पादक कंपन्याच्या महासंघांना पत्र काढून कमाल मर्यादा खरेदी कुठलीही अट नसल्याचे सांगितले. मित्रांनो, भाव नसल्याने शेतकरी खरेदी केंद्रावर कांदा विक्री करण्यासाठी येत नाही. अशा परिस्थितीत केंद्र बंद पडू नये म्हणून खरेदी करत आहोत. मात्र दर स्पर्धात्मक नसल्याने आम्हाला तोटा सोसावा लागत आहे. कांदा खरेदी करून जास्तीत जास्त टक्का वाढावा असा दबाव टाकला जात आहे. एक संचालक शेतकरी उत्पादक कंपनी खरेदी केंद्र चालक यांचे मत. मित्रांनो, सद्यस्थितीचा विचार जर केला तर 2000 टन खरेदीची कमाल मर्यादा काढली. पूर्वी शेतकरी उत्पादक कंपन्याच्या महासंघाला दर आठवड्याला कमाल 2000 टन कांदा खरेदीचा लक्ष्यांक दिला जायचं. मात्र काही ठराविक महासंघाने सप्ताह खरेदी लक्ष्यांक पूर्ण केला आहे, तर बहुसंख्य महासंघांनी तो पूर्ण झालेला नाही. त्यामुळे आता महासंघाकरिता पत्र काढून कमाल मर्यादा व खरेदीसाठी कुठलाही कोटा नसल्याचे स्पष्ट करत जास्तीत जास्त कांदा खरेदी कराबाबत NCFने पत्र काढलेले आहे. वळूया मित्रांनो आजच्या कांदा मार्केटकडे. मित्रांनो, आज दौंड केडगाव या ठिकाणी 2507 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त 3600 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. सातारा बाजार समितीमध्ये 443 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 3000 रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर राहता बाजार समितीमध्ये 5288 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3400 रुपयापर्यंत भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर अकलूज बाजार समितीमध्ये आज लाल कांदा 350 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3400पर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर भुसावळ बाजार समितीमध्ये लाल कांदा 16 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2800 रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा 11,724 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3000 रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांदा 6 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2700 रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे मोशी 595 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2400 रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती लासलगाव निफाड उन्हाळी कांदा 1207 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2761पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पारनेर या ठिकाणी उन्हाळी कांदा 4684 क्विंटल आवक होऊन 3300 रुपयापर्यंत जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.